दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला Nashik जिल्ह्यासह इगतपुरी तालुक्यातील मराठा समाजाकडून मोठा पाठिंबा मिळतोय. आंदोलनस्थळी गेलेल्या मराठा बांधवांना अन्न पाण्याची कमतरता भासू नये यासाठी इगतपुरी तालुक्यातील मराठा बांधवांनी विशेष पुढाकार घेतलाय. भाकरी, ठेचा, पाण्याच्या बाटल्या आणि कच्चा शिदा अशा जीवनावश्यक वस्तूंनी भरलेल्या सात ते आठ पिकअप गाड्या तसेच आचारी मुंबईकडे रवाना करण्यात आले आहेत. ग्रामीण भागातील मराठा मायमाऊलींनी स्वतःच्या हाताने भाकऱ्या करून दिल्या असून त्या मोठ्या प्रमाणावर आंदोलनस्थळी पोहोचवल्या जात आहेत. याच पार्श्वभूमीवर स्वराज्य पक्षाचे जिल्हाप्रमुख डॉक्टर रुपेश नाटे यांनी सरकारवर तीव्र टीका केली आहे. त्यांनी सांगितलंय की सरकारने मराठा समाजाचा अन्न पुरवठा थांबवण्याचा प्रयत्न केला, पण महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या ताकदीपुढे तो प्रयत्न फोल ठरला. आज इतके अन्न मुंबईकडे पोहोचत आहे की संपूर्ण मुंबईला आम्ही खाऊ घालू शकतो. हीच मराठा समाजाची ताकद आहे. भुजबळ साहेब, आपण ओबीसी समाजाची बैठक घेत आहात, आम्हालाही त्यात सामावून घ्या, पण आपण त्याउलट विरोध करत आहात, त्यामुळेच आपले मंत्रिपद गेले आणि पुन्हा जाऊ शकते. डॉक्टर नाटे यांनी पुढे सांगितलंय की आंदोलनासाठी ओबीसी समाजातील महिलांनी देखील भाकऱ्या करून दिल्या आहेत, म्हणजे ओबीसी समाजही मराठा समाजाच्या पाठीशी उभा आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज सकल मराठा समाजाच्या वतीने, Nashik जिल्ह्याच्या वतीने आम्ही अन्नछत्र उभारण्यासाठी इगतपुरी तालुक्यातून निघत आहोत. आम्ही यावेळेस एक आव्हान केलं होतं की जितक्या लोकांना भाकरी देता येतील तेवढ्या लोकांनी त्या भाकरी द्याव्यात आणि त्या जमा करून आम्ही घेऊन जाऊ. जवळपास पन्नास हजार लोकांसाठीचा शिधा आम्ही इथून घेऊन चाललेलो आहोत. इगतपुरी तालुक्याचं जे इंद्रायणी तांदूळ प्रसिद्ध आहे, आपल्याला कल्पना असेल, त्या इंद्रायणी तांदूळ जवळपास दहा क्विंटल आम्ही इथून घेऊन चाललेलो आहोत. आमच्यासोबत आचारी देखील आहेत, ते तिथं लाईव्ह अन्नछत्र आम्ही उभारणार आहोत. जितक्या दिवस आमचे आंदोलनकर्ते तिथं बसणार आहेत तेवढ्या दिवस त्यांना आम्ही व्यवस्थित जेवण बनवून देण्याची व्यवस्था देखील केलेली आहे. सरकारने कुठेतरी जेवण थांबवण्याचा प्रयत्न केला होता. आज त्याच सरकारला, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना माझं सांगणं आहे, आज तुम्ही देखील तुमच्या घरातल्या चुली बंद कराव्यात व त्या आझाद मैदानावरती फुकट खाण्यासाठी यावं, उपस्थित राहावं. आणि मुंबईकरांनी ज्यांनी आम्हाला मदत केली त्यांना देखील आमचं आव्हान आहे, तुम्ही बिनधास्त आझाद मैदानावरती येऊन कष्टकऱ्यांनी, कामगारांनी आमच्या जेवणाचा आस्वाद घ्यावा. हा अख्खल मराठा समाज अवघ्या मुंबईला जेवू घालू शकतो एवढं अन्न आम्ही तिथं आता पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याच्या पलीकडं आज भुजबळांनी काहीतरी बैठक बोलावलेली आहे ओबीसी समाजाची. अहो भुजबळ साहेब, सगळ्या ओबीसी समाजाच्या आई माऊलींनी देखील आज आमच्यासाठी भाकरी थापलेल्या आहेत. या काय फक्त मराठा माऊलींनी थापलेल्या नाही आहेत. म्हणून ओबीसी समाज देखील गावगाड्यात आमच्या बरोबर आहे हे आम्ही तुम्हाला सांगत आहोत. आणि जे तुमचे बगलबच्चे नेते गोळा होत आहेत की मराठा समाजाला आम्ही आरक्षण मिळवून देणार नाही, त्यांनी फक्त माईक समोर बोलू नये. फक्त कुठेतरी खुर्चीत बसायचं, चार चौकटीत बसायचं आणि बोलायचं हे आता चालणार नाही. रस्त्यावर उतरा आणि बिंदास बोलून दाखवा की आम्ही मराठ्यांना आंदोलन आरक्षण मिळू देणार नाही.
या आंदोलनामुळे मराठा बांधवांमध्ये उत्साह आणि निर्धाराचे वातावरण असून महाराष्ट्रभरातून अन्नधान्य, पाणी आणि रसद सामग्री मोठ्या प्रमाणावर मुंबईकडे रवाना होत आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.